सन्माननीय आमदार रोहित दादा पवार. रोहित दादा, तुम आगे बढ़ो. रोहित दादा, तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा नवा वादा, महाराष्ट्राचा एकच वादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आधीच तर आपल्याकडे टाइम नाही. आज आपल्या जगदंबा आईच्या विचाराने, स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये ही सभा होते. ढोबळे साहेब इथं आहेत, दराडे भाऊ आहेत, सर्वच मान्यवर आहेत, सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार, इथे असणारी आमचे स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, सभा कशाला म्हणतात? तर याला सभा म्हणतात, याला उत्साह म्हणतात. देशाचा कुठलाही नेता इथं आला नाही, पण निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्वाभिमानी जनता आली. आणि जेव्हा स्वाभिमानी जनता एकत्रित येते, ठरवते, तेव्हाच एवढी मोठी सभा झाल्याशिवाय राहत नाही. मला राजूभाऊ बोलत असताना म्हणाले, नाउमेद होऊ नका. मी कधीच नाउमेद होत नाही, कारण का मला माहिती आहे इथं असणाऱ्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं त्यांच्यावर प्रेम आहे. आणि हे जे विश्वासाचं नातं आहे हे इतकं पॉवरफुल आहे, कुणीही काही केलं तरी कुणी त्याला तडा आणू शकत नाही. फक्त विरोधकांना एवढंच सांगायचंय, इथं असणाऱ्या स्वाभिमानी जनतेच्या आणि पवाराच्या नादी लागायचं नाही. काल काय सभा झाली, 200-300 लोक त्या सभेमध्ये होते. चेंगरा चेंगरी राहूनच बाकी होत. काही दिवसांपूर्वी राशीनला सुद्धा सभा झाली असं आम्हाला कळतंय. नंतर खुर्च्या उचलाव्या लागल्या. कशी तरी सभा केली. मंत्री महोदय आले आणि जाता जाता एवढंच सांगितलं की 3 नंबरचं बटन दाबा. कालच्या सभेमध्ये काय बोलण्याचा प्रयत्न करत होते, काय चाललं होतं, पण मी समजू शकतो संध्याकाळची वेळ होती. त्यांच्याकडच्या काही लोकांना आहेत सवयी वेगळ्या वेगळ्या, त्याच्याच नादात काय बोलले का काय आपल्याला म्हणावं लागेल.
दुर्दैव असं की ही घटना कुठं घडली असेल तर कर्जत जामखेडमध्ये घडली. ती भाषा, ते वक्तव्य बघून माझ्या मनाला वाईट वाटलं. त्याचं कारण असं, कर्जत जामखेडची भूमी ही पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीमध्ये अशा खालच्या लेवलला जाऊन राम शिंदे सर असतील, त्यांच्याबरोबर असणारे चंगू मंगू जे कोणी असतील व पाशा पटेल नावाचे जे कोणी भाजपचे नेते असतील, खरं तर मला दुःख याच्यामुळेच झालं की मीडियामध्ये बातम्या झाल्या, पण दुर्दैव असं नकारात्मक बातम्या या कर्जत जामखेडच्या झाल्या. ही संतांची भूमी आहे. संत श्री गोदड महाराज, संत श्री सीताराम बाबा, संत श्री गीते बाबा आणि जगदंबा आई असे अनेक पवित्र ठिकाणं इथं आहेत. आणि या एवढ्या चांगल्या भूमीमध्ये इतक्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही वक्तव्य करता, मला शिव्या देता, द्या, काय हरकत नाही, मला शिव्या द्या. 20 तारखेपर्यंत तुम्हाला संधी आहे. 23 तारखेला निकाल लागणार, मग धाराशिवच्या येडशीला जाऊन तुम्हाला बसावं लागणार, हे राम शिंदे सरांना सांगतो. माझ्यावर बोलता काय हरकत नाही, पण त्या व्यासपीठावर महिलांबद्दल तुम्ही जे बोललात, अतिशय खालच्या लेवलला जाऊन तुम्ही बोललात, हातवारे केले. अहो, तुम्ही तुमच्या घरी बसला नव्हता, नाही तर तुमच्या दुकानात बसला नव्हता, नाही तर ऑफिसमध्ये बसला नव्हता. तुम्ही तिथं असणाऱ्या भर सभेमध्ये तिथं हातवारे केले. त्या हातवाऱ्याची किंमत तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला ही चुकती करावीच लागणार. या ठिकाणी आपल्या सर्वांनी नोंद घेतली पाहिजे. या कर्जत जामखेडच्या माता भगिनींना, युवांना, वडीलधाऱ्यांना, वारकरी संप्रदायाच्या सर्व मान्यवरांना मला विनंती करायची आहे की अशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन जर महिलांबद्दल विरोधी पक्षाकडनं बोललं गेलं असेल तर त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून विचार काय असतात, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार काय असतात, हे खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना दाखवावं लागेल.
भाषणात बोलायला दुसरे कुठले मुद्दे नाहीत, फक्त टीका करायची, दुसरं काही नाही करायचं. या पवित्र भूमीमध्ये काही दिवसांपूर्वी जेव्हा सभा झाली होती, त्या सभेमध्ये माझ्यावर बोलले, माझ्या आईवर बोलले, माझ्या वडिलांवर बोलले, माझ्या पत्नीवर बोलले. हे मी खपवून घेणार नाही. ठीक आहे, मी शांत आहे, काही दिवस मी शांत राहील, पण याच्या पुढे एक तरी शब्द माझ्या कुटुंबावर नाही तर या कर्जत जामखेडच्या जनतेवर, कार्यकर्त्यांवर जर तुम्ही बोलला तर मी एक गोष्ट सांगतो, कदाचित त्यावेळेस लोकशाही मी बाजूला ठेवेल, पण जर मी चिडलो तर मग तुम्हाला ते फार अवघड आणि महागात पडेल, हे राम शिंदे सरांना सांगतो. एका लेवलपर्यंत आम्ही शांत बसू शकतो, पण एखादा नेता, एखादी व्यक्ती जर खालच्याच लेवलला जात असेल तर जसं मला क्रिकेट खेळता येतं तसं मला फुटबॉल सुद्धा खेळता येतो, हे माझ्या विरोधकांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. म्हणाले रोहित पवारनी काय विकास केलाय, मला तर कळतच नाही. रात्री किती वाजता झोपतात, सकाळी किती वाजता उठतात. उठल्यानंतर मला एवढंच त्यांना सांगायचंय, गाडीत बसल्यानंतर जरा तोंड धुवा, डोळ्यावर पाणी मारा, डोळे उघडा, गाडीच्या काचा खाली घ्या. सुरुवात चोंडीपासून करूया. जो विकास चोंडीमध्ये झाला तिथपासून इथपर्यंत, इथून पारखेडपर्यंत तुम्ही जर बघितलं आणि तिथून तिथं तुम्ही जर जामखेडला गेला, खर्ड्यापर्यंत गेला, सगळीकडे आपण विकास केलेला आहे. पण त्यासाठी डोळे उघडावे लागतात आणि विकास काय हे समजावं लागतं. 12 खात्याचे मंत्री असताना चोंडीमध्ये ग्रामपंचायतचं कार्यालय सुद्धा करता आलं नाही तुम्हाला. गेल्या 5 वर्षामध्ये दोन मोठ्या कमानी, तिथं एक म्युझियम, तिथं असणारी जिल्हा परिषद शाळा, दोन घाट आणि मोठा रस्ता, यासाठी आपण सर्वांनी मिळून 40 कोटी रुपये तिथं टाकले, 40 कोटी रुपये. आणि तुम्ही 12 खात्याचे मंत्री असताना तिथं काय केलं असेल तर फक्त तुमचा बंगला बांधलाय, बाकी काय तुम्ही केलेलं नाही. बंगल्याबद्दल मला आक्षेप नाही, अजून डबल माडीचा तुम्ही बंगला बांधा, पण 12 खात्याचे मंत्री असताना तुम्हाला तुमच्या गावाचा विकास करता आला नाही तर या कर्जत जामखेडचा विकास तुम्ही कधी करणार होता?
भाषणामध्ये बोलत असताना ते बोलले की शाळा बांधून आणि हॉस्पिटल बांधून काय विकास होतो का? अहो, करोनाच्या काळामध्ये जो माणूस घरी बसून झाडाला पाणी घालत होता, किशोर कुमारची गाणी ऐकत होता, त्याला काय माहिती आरोग्याची काय अडचण असते. आपण सर्वजण मिळून कर्जत जामखेडमध्ये 28,000 लोकांना तिथं कोरोनाच्या काळामध्ये सेवा दिली. रेमडेसिवीर दिलं, औषध दिलं, ऑक्सिजन दिलं. एखाद्याला दुसरीकडे कुठे बेड लागत असेल ती बेड सुद्धा तिथं आपण मदत केली. आणि फक्त कर्जत जामखेडच्या नागरिकांसाठी नाही तर इथं असणाऱ्या सर्व लोकांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा मदत आपण कोरोनाच्या काळामध्ये त्यावेळेस केली होती. आणि हे मासे घरी बसून किशोर कुमारची गाणी ऐकतात. अरे डोकं तर आहे का तुम्हाला? एखादा पत्रकार विचारतो काय करता तुम्ही? काय आता बराच वेळ आहे करोनाच्या काळामध्ये, बाहेर जायला सांगितलं नाही आमच्या मोदी साहेबांनी, म्हणून किशोर कुमारची गाणी ऐकतो. वा रे पठ्या! म्हणजे पत्रकाराला काय बोलायचं कसं बोलायचं हे सुद्धा तुला तिथं कळत नाही. म्हणतात की एवढं मोठं हॉस्पिटल कशाला बांधलंय? आणि तुझ्यासारख्या श्रीमंत व्यक्तीसाठी नाही, इथं असणाऱ्या सामान्य लोकांसाठी ते हॉस्पिटल तिथं बांधलेलं आहे. आणि मी एक सांगतो राम शिंदे सरांना, कर्जत जामखेड एकुलता एक मतदारसंघ या महाराष्ट्रातला जिथं 3 उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर करून आणलेले आहेत. शाळा बांधून काय होतं? मला माहित नाही कुठून ते प्रोफेसर झालेत, पण एक गोष्ट बरी आहे, राजकारणात आले. जर शाळेत जर शिकवलं असतं तर पुढच्या पिढीचं काय वाटोळ झालं असतं राव. म्हणजे शाळेचं महत्व कळत नाही, शिक्षकाचं महत्व कळत नाही, विकासाचं महत्व तिथं कळत नाही. मग कळतं तरी काय? अरे 5 वर्षापूर्वी म्हणजे आपण तुमच्या आशीर्वादाने मी आमदार होण्यापूर्वी जर त्यांना विचारलं असतं ना MIDC म्हणजे काय, ते म्हणले असते एखाद्या तोंडाला लावणाऱ्या पावडरचा ब्रँड आहे का काय, शॅम्पूचा ब्रँड आहे का काय. अहो त्यांना सुद्धा माहित नव्हतं MIDC काय. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर हा कार्यकर्ता आमदार झाला आणि त्यानंतर या भागामध्ये MIDC आणण्याचे प्रयत्न आपण सर्वांनी मिळून सुरू केले, त्याला यश सुद्धा आलं होतं. पण या महाशयाने सत्तेचा वापर करून आपली MIDC त्यांनी तिथं थांबवली. राम शिंदे सर, 4 वर्ष तुम्ही अजून आमदार आहात, तुम्ही मागच्या दरवाजाचेच आमदार राहणार आहात. पण एक गोष्ट सांगतो, 20 तारखेला मतदान होणार, 23 तारखेला निकाल लागणार आणि या कर्जत जामखेड मधून इथं असणारी स्वाभिमानी जनता या कार्यकर्त्याला गेल्या वेळेसपेक्षा डबल लीडली निवडून देणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
फक्त माझा विषय नाही, गेल्या 10 दिवसामध्ये 30 मतदारसंघामध्ये मी फिरलो पवार साहेबांसाठी आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार यावी यासाठी खारीचा वाटा त्या ठिकाणी या कार्यकर्ता म्हणून मी उचलत होतो. या महाराष्ट्राचं वातावरण बघितल्यानंतर एक गोष्ट इथं सांगतो, 23 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा महाविकास आघाडीचे कमीत कमी 170 आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले बघायला मिळतील. त्यामुळे 20 तारखेला मतदान, 23 तारखेला निकाल, 26 तारखेला आमदारकीची शपथविधी, काही दिवसातच मंत्रिपदाची शपथविधी. पहिल्या कॅबिनेटमध्ये इथं असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना खुशखबर सांगतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 3 लाखापर्यंतची कर्जमाफी सरसकट सर्व शेतकऱ्यांना तिथे दिली जाईल. आमच्या माता भगिनींनी टेन्शन घेऊ नये. 1500 रुपये दिलेत, पण ते घाबरले होते म्हणून दिले होते. त्याच्यातले काही महिलांना मिळाले, काही महिलांना मिळाले नाही. पण इथं असणाऱ्या आमच्या माता भगिनींना मला सांगायचंय, या मतदारसंघामध्ये तुमच्याबद्दल, तुमच्या विरोधात कुणी चुकीचं बोलणार नाही याची गॅरंटी सुद्धा देतो. त्याच्याच बरोबर 1500 रुपये आता जे महायुतीच्या सरकारकडनं मिळतात, पुढच्या 20-25 दिवसानंतर पर महिन्याला, दर महिन्याला तुम्हाला कमीत कमी नाही तर 3000 रुपये तिथं तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. सिलेंडर मोफत, युवांना हाताला काम, 25 लाखाचा विमा आरोग्याचा, अशा पद्धतीने या महाविकास आघाडीच्या अंतर्गत आपल्या लोकांना सेवा त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे कुणी कुणी तुम्हाला धमकी देत असेल, रात्रीच्या वेळेस 12-1 वाजता तुमचा प्रवेश करून घेत असेल, तर त्या लोकांना सांगा, अहो आमचा नाद करू नका, महाविकास आघाडीच सरकार येणार आहे, तेव्हा मात्र रोहित पवाराकडे येऊ नका. आणि जर फारच विरोधात काम केलं आणि आमच्या कार्यकर्त्याला जर हात लावला तर मग 20 तारखेनंतर गाठ आमच्याशी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सांगतो. बरेच विषय आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत. खरं तर गेल्या वेळेस तुम्ही सर्वांनी मिळून या राशीन गटातून मला 11,000ची लीड दिली होती, मी ती कधीही विसरणार नाही. कुलधरणमधून 6,000ची लीड होते, दोन्ही मिळून 17,000 18,000ची लीड होते. सुरुवात मिरजगाववर होती, 1 नंबरचा बूथ तिथे आणि आपण सगळ्यात शेवट असतो. जेव्हा मोजणीला मध्य आला होता आणि मग आपले बूथ सुरू झाले, त्याच वेळेस राम शिंदे सरांनी पळायला सुरुवात केली. ते म्हणाले पुढच्या दरवाजाने जातो. मी म्हणलो नका जाऊ, मागच्या दरवाजाने जा. आणि मागच्या दरवाजाने जाता जाता त्यांना इतकी सवय लागले, आमदार सुद्धा मागच्याच दरवाजाने झाले. आणि हिंमत बघा, एमएलसीचा राजीनामा तिथं दिला नाही आणि आता विधानसभा लढायला तुम्ही निघालेला आहात. अहो गेले 5 वर्ष गायब झाला, लंपीच्या वेळेस गायब झाला. जेव्हा लंपीचा रोग या महाराष्ट्रामध्ये होता, जेव्हा हे सरकार लसीच्या बाबतीत कमी पडत होतं, तेव्हा आपण पुढाकार घेतला. लसी देणाऱ्या कंपनीकडे आपण गेलो, 1 लाख डोसेस तिथं आपण घेतल्या आणि कर्जत जामखेड हा मतदारसंघ सर्व मतदारसंघाच्या आधी 1 नंबरला होता 100% लसीकरण करून घेण्यासाठी. आम्ही सरकारसाठी नाही थांबलो. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा सरकारसाठी आपण थांबलो नाही. आपण पुढाकार घेतला, आपण आपले टँकर केले आणि ते करत असताना कुठलाही भेदभाव तिथं आपण केला नाही. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यावेळेस राशीन गट आणि कुळधरण गट, माझी विनंती आहे, कमीत कमी लीड या दोन गटातून आपल्याला 25,000ची असावी अशी विनंती इथं करतो. पुढचे 5 दिवस तुम्ही मला द्या, मी माझे 5 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. या मतदारसंघात काम करत असताना कुटुंबासारखा हा मतदारसंघ मी जपलेला आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माझी आई, माझे वडील हे सुद्धा तुमच्यामध्ये येऊन तिथं काम करतात. आणि मग अशा पद्धतीने काम जे गेल्या 5 वर्षामध्ये झालंय ते गेल्या 25 वर्षामध्ये कधी झालं नव्हतं. मी पुरावा सकट बोलायला तयार आहे. मी चॅलेंज करतो माझ्या विरोधकाला, आपल्या विरोधकाला की कुठेही बोलवा, कुठल्याही मंदिरात बोलवा, नाही तर जिथं कुठं बोलवाल तिथं मी येईल, पुराव्या सकट तुम्हाला दाखवेल की किती विकास गेल्या 5 वर्षामध्ये केला आहे. पण तुमच्यात जर हिंमत असेल, 12 खात्याचे मंत्री असताना तुम्ही काय केलं हे लोकांना तुम्हाला सांगावं लागेल. जी कामं आपण केली त्याचं सुद्धा क्रेडिट ते घेतात, लाज सुद्धा वाटत नाही. खरं तर कालच्या वक्तव्य ऐकल्यानंतर मला एक गोष्ट कळाली, आपल्या विरोधकाला लाज बीज काय नाही, खऱ्या अर्थाने आपला विरोधक निर्लज्ज झालेला आहे. त्याच व्यासपीठावर एखादा नेता महिलांबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल, तिथे जर हातवारे करत असेल, जर मी तिथं असलो तर त्या नेत्याला म्हणलो असतो, जा गपचूप घरी जा, इथं तू थांबू नको, ही पावन भूमी आहे. पण इथं आपले विरोधक राम शिंदे सर फार पोट दुखूस तर हसत होते. हे निर्लज्ज माणूस आपल्या या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याचा विचार करतोय आणि तू स्वप्नातच आमदार झाला, एवढंच या ठिकाणी तुला सांगतो. तर अशा पद्धतीने महिलांचा अवमान हा आम्ही कधी खपवून घेणार नाही. ही भूमी अतिशय पवित्र आहे आणि हे जे काही महिलांचा अवमान त्या ठिकाणी झाला त्याचं खऱ्या अर्थाने उत्तर येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना द्यायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. बरेच काही प्रश्न आहे, त्या सर्व प्रश्नांवर आपण काम करणार आहोत. त्याच्याच बरोबर लाईटचा जो मुद्दा आहे, आपण राशीनचं जे सबस्टेशन आहे ते मोठं केलंय, डबल केलंय. चिलवडीला नवीन सबस्टेशन मंजूर केलेलं आहे, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. आणि ही सगळी कामं झाल्यानंतर मला असं वाटतं की कुठली काय अडचण राहणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक मोठं प्रवेशद्वार तिथं करायचंय. येत्या काळामध्ये 100% ते झाल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या सगळ्यांना सांगतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा जे स्मारक आहे, तुम्ही सर्वांनी मिळून हे सुंदर असं स्मारक इथं उभं केलंय. येत्या काळामध्ये जेवढा निधी लागेल तेवढा तुम्ही सांगा, पण हे स्मारक भव्य झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. कारण या भूमीची जी प्रतिमा आहे, जे विचार आहेत, ते विचार हे खूप मोठे आहे. आणि आपलं क्रिकेट स्टेडियमचं काम तिथं सुरू आहे आणि त्याच्याच बरोबर आपली जी रयतची शाळा आहे त्याचं काम तिथं सुरू होणार आहे. आणि त्या स्टेडियमच्या समोरच तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक येत्या काळामध्ये आपण सर्वजण उभं करणार आहोत. अहो, हे म्हणाले की स्टेडियम कुठे आहे बारामतीला? अरे काय झोपलाय का काय? बारामतीला गेल्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मोठं स्टेडियम बारामतीला आदरणीय पवार साहेबांनी तिथं बांधलेलं आहे आणि तिथं रणजीच्या मॅचेस होतात. तुम्ही म्हणाला आयपीएलच्या मॅचेस होणार आहे. अहो राम शिंदे सर, एक गोष्ट इथं सांगतो, रणजी मॅचेस सोडा, आयपीएल मॅचेस सोडा, हा कार्यकर्ता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आमच्या स्टेडियमला वर्ल्ड कपच्या मॅचेस तिथं घेत असतो. त्यामुळे आयपीएल पुरतं आता तुम्ही ठेवू नका, मला आमदारापुरतं पण ठेवू नका, कारण का कर्जत जामखेडचं वजन या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 100% तिथं वाढलेलं आहे. आणि इथं फक्त सुरुवात आहे, आगे देखो होता है क्या. मी एक गोष्ट आश्वासित आपल्या सर्वांना करतो, पहिला टर्मचा आमदार असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही भाजपच्या नेत्यांना जर चर्चा करायची असेल तर पहिली चर्चा कुठल्या मतदारसंघाची होती तर ते या भूमीचं नाव घेतात. कर्जत जामखेडचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये आज राजकारण करता येत नाही. आणि येत्या काळामध्ये मी तुम्हाला आश्वासित करतो, आपण सर्वजण मिळून तिथं कष्ट घेऊया, पण एक असा काळ तो सुद्धा लवकरच येणार आहे की या महाराष्ट्रामधला कुठलाही प्रमुख निर्णय राजकीय घ्यायचा असेल तर तो कर्जत जामखेडच्या भूमीतूनच घेतला जाणार. ही गोष्ट समजून घ्या. इथं रोहित शर्माला आणलं, त्याची चेष्टा केली. अहो रोहित शर्माला तर आणलं, आपल्या देशाला वर्ल्ड कप त्यांनी दिला आणि अशा व्यक्तीला इथं बोलून आमची जी लहान भावंड आहेत, बहिणी आहेत, त्या रोहित शर्माकडे बघून स्वप्न बघतात आपल्याला काहीतरी ह्याच्यासारखं बनायचंय. आणि तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त स्टेजवर कोणाला घेऊन नाचता?
मग तुमच्यापेक्षा आम्ही बरं. अहो, आमच्या विनंतीला मान देऊन एवढे मोठे मोठे क्रिकेटर तरी येतात, तुम्ही एखादा फोन तर करून बघा. आणि मग तिथं फोन तर उचलू नका, कुणी येणार पण नाही. त्यामुळे उगाच बोलायचं म्हणून बोलू नका. बोलायचं असेल तर शेतकरी कष्टकरी विकासावर तुम्ही बोला, पण ते त्यांना कळणार नाही, कारण का त्यांना विकास हा विषयच कळत नाही. काय कळत असेल तर फक्त द्वेष कळतो, काय कळत असेल तर फक्त खालच्या लेवलचं राजकारण कळतं. पण काही झालं तर येणाऱ्या 20 तारखेपर्यंत मनापासून आपल्याला लढायचंय. 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून 6 पर्यंत जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करायचे. आणि 23 तारखेला कर्जत ठिकाणी आपण जेसीबी आणू, पोकलान आणू, ट्रक आणू, काय आणू, पण गुलाल खेळत असताना स्टाईल मध्ये गुलाल हा आपला 23 तारखेला त्या ठिकाणी खेळायचा. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. अनेक मान्यवर इथं बोलणार आहे, त्यांना बोलण्याची संधी इथं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.